आज आपण मिक्स कडधान्याचं thalipeeth बनवणार आहोत. नाश्त्याचा हा प्रकार आहे. त्यासाठी मी चवळी, मटकी, मूग, मसूर असे मिक्स कडधान्य थोडे थोडे घेतले आणि त्याला मोड आणलेले आहेत आणि हे वाफवून घेतलेत मी कडधान्य. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. हे बघा, इथं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. हे बघा, आपले मिक्सरमधून मी हे कडधान्य बारीक करून घेतले, छान बारीक झाले. वाफवून घेतलेले कडधान्य आहे हे. चला मग आपण आता मोठ्या ताटात काढून घेते ते. आता त्यात मी एक मोठा कांदा कापलेला टाकते, नंतर एक शिमला मिरची छोटी, इथे कोथिंबीरची चटणी केलेली आहे. कोथिंबीर वाटलेली मी वाटून फ्रीजमध्ये ठेवलेली. तुमच्याकडे फ्रेश कोथिंबीर असेल तर तुम्ही टाका. त्यानंतर हे 2 चमचे मी पाववाटी चनापीठ त्यात टाकलं आहे. हे मिक्स पीठ आहे, ज्वारी आणि नाचणी हे टाकलं आहे. हे बघा, हे पाऊण वाटी मी कणिक टाकले. 1 वाटी ज्वारी नाचणीचं पीठ, पाऊण वाटी कणिक आणि पाव वाटी चना पीठ असं मी घेतलं आहे. आता मी मसाले टाकते बघा. हा मिरची आणि आलं वाटून टाकलं आहे इथे. या अर्धा चमचा जिरा पूड, अर्धा चमचा धना पूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि चवीनुसार आपलं मीठ टाकायचं. मी तर अर्धा चमचा मीठ घेतलं आणि अजून टाकणार आहे मी मीठ. आणि हे 1 चमचा तीळ टाकते आणि आणखी चवीनुसार मीठ. मीठ मगाशी मी कमी टाकलं. हे आपण छान मळून घेऊया कसं एकत्र. आता मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. त्यात आता मी थोडं थोडं पाणी टाकून भिजवणार आहे हे पीठ. यात तुम्ही बाजरीचं पीठ असेल तुमच्याकडे ते पण टाकू शकतात. आणखी कुठल्या तुमच्याकडे भाज्या आहे, मेथी, पालक, गाजर हे पण तुम्ही यात टाकू शकतात. काकडी या भाज्या पण थालीपीठामध्ये चालतात, त्या पण टाकू शकतात. हे आपलं घरातल्या पिठापासून बनविलेले thalipeeth आहे. वेळेवर मुलं नाश्ता मागतात किंवा मग शाळेच्या टिफिनमध्ये, तेव्हा पण हे रात्री भिजून ठेवायचं, सकाळी अगदी 2 thalipeeth लावले लोणचं सॉस बरोबर मुलं घेऊन जातात डब्यामध्ये. भाजणीचं thalipeeth पण वेगळा प्रकार आहे. पूर्ण कडधान्य धान्य भाजून त्याचं पण thalipeeth बनवतात, पण हे आपल्या घरातल्या पिठापासून पटकन आपण हे thalipeeth बनवत आहोत. हे बघा, असं करून घ्यायचं, असा गोळा करायचा. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं हे पीठ भिजवायचं. इथे तेल टाकलंय मी, तर तेल मी असं छान पसरून घेणार हातानेच.
पॅन मी ओट्यावरच ठेवलाय. नंतर यावर थापून घेतल्यानंतर आपण हे पॅन गॅसवर ठेवणार आहे. बघा, एवढा गोळा घ्यायचा थालीपीठचा असा, आणि असं छान थापून घ्यायचं. तुम्ही पोळपाटावर प्लॅस्टिकची पिशवी घेऊन त्यावर पण थापू शकता thalipeeth, किंवा कपडा, कॉटनचा कपडा घेऊन थोडंसं त्याला पाणी लावून त्यावर पण thalipeeth तुम्ही थापून घेऊ शकतात. मी असं अगोदर तव्यावर थापते. त्याला असं एक 4 होल करायचे, 5, त्याच्यात असं 2 2 2 2 थेंब तेल टाकायचं. माझा मोठा पॅन आहे तर त्याच्यात 3 तरी thalipeeth बसतील. 2 मोठे thalipeeth आणि एक छोटं thalipeeth मी थापून घेतलं. इथे जागा कमी आहे म्हणून आता हे पॅनवर ठेवूया आपण. हे बघा, इथे मी पॅनवर आता thalipeeth लावून ठेवलेलं आहे. मोठा गॅस आहे खालून. आता त्याच्यावर मी मोठं ताट झाकून ठेवणार आहे आणि 3-4 मिनिटांनी बघणार आहे वाफ आली का ते. हे बघा, असं मी झाकून ठेवलंय आणि गॅस थोडासा मीडियम करते, अगदी थोडासा कमी करते, खूप फुल नको. आणि आपण 3-4 मिनिटांनी बघायला येऊया. बघा, या ठिकाणी आपले 4-5 मिनिट झालेले आहेत. आता बघूया थालीपीठला किती वाफ आली ते. हे बघा, आपण पलटून बघूया. बस, छान असा पिंक कलर आलाय, त्याला पण पिंक कलर आलाय. बघा, आता ती दुसरी साईड आहे ना, ती दुसरी साईड पण आपण करून घेऊया. परत त्याला थोडं थोडं तेल टाकूया आपण. आता झाकण ठेवायचं नाही आपल्याला, खालची साईड 2 मिनिट होऊ द्यायची फक्त. आणि परत मग ही वरची साईड आहे ना, थोडीशी आपण क्रिस्पी करून घेणार आहोत. ही परत एकदा मी पलटणार खालून 2 मिनिट झाल्यानंतर. बघ, खालची साईड आपली 2 मिनिट झाली, परत मी असं करून घेणार आणि परत ही साईड आहे ना थोडी क्रिस्पी होऊ देणार, म्हणजे आपली thalipeeth क्रिस्पी छान लागतात, चवदार लागतात खमंग भाजल्यामुळे. आता होऊ देऊया आपण खालून. हे बघा, आता ही साईड मी थोडीशी खरपूस करून घेतली आणि परत ही खालची साईड आहे ना परत थोडीशी शेकून घेणार आहे. तसं आपलं हे वाफ आलेले थालीपीठाला आता 1-1.5 मिनिटच मी फक्त ही खालची साईड शेकणार आहे. चला, आता आपलं हे thalipeeth रेडी झालेलं आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपलं कडधान्याचं पौष्टिक हेल्दी thalipeeth तयार आहे. हे मुलांच्या डब्यात द्या तुम्ही, मुलांना खूप आवडतं आणि पोटभरीचा जेवण होतं हे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वेळात वेळ काढून ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते. Bye bye.